9व्या फेरी अखेरची उमेदवार निहाय मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके 18,497. अतुल वल्लभ बेनके 18,497. सत्यशील सोपानशेठ शेरकर 23,453. सत्यशील सोपानशेठ शेरकर 23,453. देवराम सखाराम लांडे 17,521. देवराम सखाराम लांडे 17,521. आकाश राजेंद्र आढाव 865. आकाश राजेंद्र आढाव 865. आशाताई दत्तात्रय बुचके 3527. आशाताई दत्तात्रय बुचके 3527. रमेश अण्णा मुरलीधर हांडे 110. रमेश अण्णा मुरलीधर हांडे 110. राजेंद्र राजाराम भागुजी ढोमसे 103. राजेंद्र राजाराम भागुजी ढोमसे 103. शरद बाबासाहेब सोनवणे 327. शरद बाबासाहेब सोनवणे 327. शरददादा भीमाजी सोनवणे 31,852. शरददादा भीमाजी सोनवणे 31,852. शरद शिवाजी सोनवणे 598. शरद शिवाजी सोनवणे 598. सुखदेव गणपत खरात 418. सुखदेव गणपत खरात 418. नोटा 659. एकूण 97,930. आठव्या फेरी अखेर उमेदवार निहाय मिळालेली मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके 15,929. सत्यशील सोपानशेठ शेरकर 20,814. देवराम सखाराम लांडे 16,825. आकाश राजेंद्र आढाव 806. आशाताई दत्तात्रय बुचके 2852. रमेश अण्णा मुरलीधर हांडे 101. राजेंद्र राजाराम भागुजी ढोमसे 97. शरद बाबासाहेब सोनवणे 291. शरददादा भीमाजी सोनवणे 28,436. शरद शिवाजी सोनवणे 566. सुखदेव गणपत खरात 393. नोटा 601 आणि एकूण 87,711. 13. सत्यशील सोपानशेठ शेरकर 17,972. देवराम सखाराम लांडे 13,541. आकाश राजेंद्र आढाव 704. आशाताई दत्तात्रय बुचके 2564.
रमेश अण्णा मुरलीधर हांडे 90, राजेंद्र राजाराम भागुजी ढोमसे 83, शरद बाबासाहेब सोनवणे 265, शरद दादा भीमाजी सोनवणे 26,510, शरद शिवाजी सोनवणे 491, सुखदेव गणपत खरात 336, नोटा 531 आणि एकूण 76,797. निहाय मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके 10,712, सत्यशील सोपानशेठ शेरकर 14,983, देवराम सखाराम लांडे 13,446, आकाश राजेंद्र आढाव 638, आशाताई दत्तात्रय बुचके 2375, रमेश मुरलीधर हांडे 80, राजेंद्र राजाराम भागुजी 274, शरद बाबासाहेब सोनवणे 232, शरददादा भीमाजी सोनवणे 20,592, शरद शिवाजी सोनवणे 454, सुखदेव गणपत खरात 307, नोटा 469 आणि एकूण मते 64,362. उमेदवार निहाय जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके 8582, सत्यशील सोपानशेठ शेरकर 11,801, देवराम सखाराम लांडे 13,120, आकाश राजेंद्र आढाव 507, आशाताई दत्तात्रय बुचके 1955, रमेश अण्णा मुरलीधर हांडे 70, राजेंद्र राजाराम बाबूजी ढोमसे 60, शरद बाबासाहेब सोनवणे 185, शरददादा भीमाजी सोनवणे 16,153, शरद शिवाजी सोनवणे 400, सुखदेव गणपत खरात 248, नोटा 400, एकूण मते 53,481. उमेदवार निहाय मिळालेली मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके 5887, सत्यशील सोपानशेठ शेरकर 8725, देवराम सखाराम लांडे 11,846, आकाश राजेंद्र आढाव 430, आशाताई दत्तात्रय बुचके 1614, रमेश मुरलीधर हांडे 60, Rajendra Rajaram Dhomse 50. Sharad Babasaheb Sonawane 157. Sharaddada Bhimaji Sonawane 12,751. Sharad Shivaji Sonawane 353. Sukhdev Ganpat Kharat 206. NOTA 308. एकूण मते 42,387.